घेऊन आलो आहे ते म्हणजे घटीचे गाणं ते.
दारव्हा तुळाची.
तर मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे घटीचे गाणं ते. मित्रांनो, मी ते रामराजमध्ये आलेलो आणि रामराजमध्ये ठाकरी आदिवासी समाज यांनी गाणं घेत होते, ते मला ऐकायला आलं. तर मी त्यांची शूटिंग करून जे आपल्यापर्यंत एक दाखवण्याचा प्रयत्न यूट्यूबद्वारे केलेला आहे. तर मित्रांनो, अशा ह्या पारंपरिक गाण्यांचा कुठे ना कुठेतरी दुरावा चाललेला आहे, त्यामुळं ती कुठे ना कुठेतरी आपल्यापर्यंत एक दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. तर मित्रांनो, अशी गाणी ही पहिली प्रत्येकाच्या गावोगावी म्हणजे ती येत असत, ही आपल्याला घटी घेऊन ऐकून दाखवत. तर ते आता कुठे लांबच होत चाललेलं, म्हणजे काही ना माहीत पण नसेल अशी गाणी आहेत. तर आमच्या चिंचोडी गावामध्ये पण यायचे, पण आता कमी झालेत, नाही येत आता. पहिले यायचे, कारण आम्ही प्रत्यक्ष त्यावेळी मोबाईल नव्हते. तर आता मोबाईल आहे, तर मला वाटलं याची शूटिंग करून आपल्यापर्यंत दाखवावं. तर मित्रांनो, चला तर मग हा व्हिडिओ आपण पाहू. चला.
दारव्हा तुळाची बिरजावणी, दारव्हा तुळाची बिरजावणी, जाती हळदीचे बनी, जाती हळदीचे बनी, लाची हळदीचा टिळा, लाची हळदीचा टिळा, दारव्हा तुळाची बिरजावणी, दारव्हा तुळाची बिरजावणी, जाती व कुंकवाचे बनी, जाती व कुंकवाचे बनी, लाची व कुंकवाचा टिळा, लाची व कुंकवाचा टिळा, दारव्हा तुळाची बिरजावणी, दारव्हा तुळाची बिरजावणी, जाती व अबीराचे बनी, लाची व अबीराचा टिळा.